मित्रांनो, आज आमच्या इथे गुरुवारचा आठवडी बाजार असतो. तर आज मी गेलो होतो मंडी आणायला. सोनालीला काही सुट्टी भेटली नाही, तर मला जावं लागलं. पण तिने मला नंतर जॉईन केलं तिथं मंडईमध्ये. ती सुटली कामावनं, आठ वाजता ती मंडईमध्ये आली. मग आम्ही दोघांनी खरेदी केली राहिलेली आमची बाकीची. ते बघा, अशा प्रकारचं इथं सर्व भाज्या निवडून ठेवल्यात.
कोथिंबीर हा शेपू.
शेपू आहे ती शेपू. आणि हे राणी राणीसाठी आणले डायपर.
पण
आणि कांदे जरा स्वस्त भेट मिळाले,
कांदे कांदे.
पंधरा रुपये किलोनी होते, मोठे कांदे होते म्हणून एकदमच तेरा किलो घेतले आम्ही.
ते राणीचा बघा बाजारचा झपाटा,
हे बघा, अशा तऱ्हेने एवढा बाजार घेतलाय. राणीचं बघा काय चाललंय इथं. काय झालं राणी?
बाजारचा झपाटा, बाजारचा झपाटा, बाजारचा झपाटा.
राणू आले आले.
गंगू बाजारला जाते, गंगू बाजारला जाते, बाजारचा झपाटा, बाजारचा झपाटा, बाजारचा झपाटा, बाजारचा झपाटा.
हा हा <laughs> कसं कसं हे बघा, परी लागली भाजी निवडायला. परीने मदत केली बरं का. भाज्या सगळं असं एकत्र भरलेल्या असतात ना पिशवीमध्ये, तर सगळं ते वेगवेगळं केलं भाज्या. आता आहे अशा भाज्या ह्या पिशवीत भरून फ्रीजमध्ये ठेवणार सोनाली. हा एका आठवड्याचा बाजार आमचा. तर तुम्ही कसा भरता बाजार काय ते सांगा बरं का. एवढा सर्व बाजार जो आलाय तो आम्हाला पाचशे रुपयामध्ये एवढा बाजार आलाय, कांदे वगैरे सर्व तेरा किलो कांदे धरून. हे बघा इथे राणी काय करते. राणी काय करते? टमाटा खाती? असं खाते तू? नको काय पाहिजे? हां, आणि हे बघा सोनाली सर्व बाजार माझा घेऊन झाल्यानंतर आली मंडईत. <laughs> थोडंसं राहिलेलं तेव्हा ही आली आणि मग मला लागली की मला म्हणायला हे एवढंच काय घेतलं, तेवढंच काय घेतलं, कांदे अजून का नाही घेतले. मग तिला म्हण मी तिला मी म्हटलं दहा किलो घेऊ अजून, तू घे पिशवी एक अजून. जेवढं माणसाला हातात घेता येतं तेवढंच आणणार ना.
आज ह्यांनी पहिल्यांदा एवढा सारा बाजार आणलाय, नाहीतर दरच्या वेळेस दोन तीनच भाज्या असतात.
हां, आज भेटला स्वस्त म्हणून घेतला पटपट. आईचं चाललंय बघा इथं भाजी निवडायचं, उद्याची तयारी. कोणती भाजी निसते?
पावटा.
बर बर
पावट्याची शेंग.
मम्मी उद्या माझ्या आवडीचं दोडका कर, पप्पांच्या आवडीचं नको करू.
बर बर.
बर.
मित्रांनो, आज जरा परीला बरं वाटायला लागलं, खेळायला लागली. नाही तर दोन दिवस तिने लई त्रास दिला होता. हिनी पण आणि ह्या राणीने पण, दोघींचा दवाखाना झाला ह्या पाच दिवसामध्ये. इथं लईच हे झालती, जाम झालती सर्दीनी राणी.
तिला वाफ देऊन आणली, औषधं वगैरे दिली डॉक्टरांनी, तेव्हा कुठं ती आज खेळायला लागली बघा. नाही तर आईने आईचा पिक्चर धरला होता तिने, रडायचीच सारखी. हे बघा आज कशी कसली बसली आहे, बसायला लागली बरं का ती, पण मधीच अशी पडल्यागत करते. <laughs> लक्ष द्यावं लागते.
आपण दोघी बरोबर. हा, अशी धरा, अशी धरा, अशी धरा ही पिशवी, अशी धरा, हा अशी धरा, अशी धरा, अशी धर,
हे बघा आता सोनालीची चालली तयारी, भाज्या सर्व वेगवेगळ्या पिशव्यांमध्ये भरून
अशी भरा, हा धरा, धरा,
धरा इथनं
फ्रीजमध्ये ठेवण्याची.
अशी अशी धरा, अशी अशी धरा, अशी धरा, बरं बरं, अशी धरा.
धरा या बाजूला ठेवली.
ह्यात नाही खायची, खायची नाही, ह्यात टाकायची, ह्यात टाकू आपण असं छान छान.
धरा
सोनाली घरी असल्यावर आणि काय पिच्छा सोडत नाही मम्मीचा, कुणाकडेच जात नाही ती.
धरा
<laughs>
हे बघ, हे अशी ठेवायची.
धरा.
मम्मीच पाहिजे असते तिला.
अशी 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 ठेवायची, अशी अशी.
आता राणी बघा बरं का कशी करते औषधं पिताना. <laughs> पाहिली का? हे बघा ह्या कशी काढते बघा हात, ते बघा.
बर शहाणी, गोडगोडे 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 गोडगोडे
<laughs> औषधं म्हटलं की नको असतं ते तिला. हे बघा राहू दे थोडंसं, थोड्या वेळाने पास.
ए बर, नाही नाही.